दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी जे मुसळधार पाऊस झाला त्या पाण्याच्या माध्यमातून आपल्या pusad शहरामध्ये जेवढेही विभाग आहे, जेवढेही कार्यालय आहे त्यांचा भ्रष्टाचारीपणा हा उघड झालेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग pusad असो किंवा जिल्हा परिषद उपविभाग pusad असो, यांच्यामार्फत जेवढेही झालेले काम आहे निकृष्ट दर्जाचे काम असल्यामुळे त्यांनी जे पाण्याचा प्रवाह होता त्यामध्ये आपला दम तोडला. सद्यस्थितीमध्ये आपण आलेलो आहे pusad शहरापासून अगदी 3 ते 4 किलोमीटर असलेला जे pusad महावीरनगर चिलवाडी पोखरी हा जो रोड आहे या ठिकाणी दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी जे पाऊस पडला त्या पावसामध्ये अक्षरशः या ठिकाणचे जे पूल आहे अगदी 10 ते 11 महिन्या पहिले जे पूल बांधण्यात आला तो पूल अक्षरशः या पाण्यामध्ये वाहून गेला आहे. सर्व पूल तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे हा पूल भयावह स्थितीमध्ये तुटून पडलेला आहे. किंचितच ठिकाणी अशा प्रकारचे जे दृश्य आहे आपल्याला बघायला मिळते, परंतु याही ठिकाणी जे योग्य प्रतीचे किंवा शासकीय नियमावली राखून जे काम व्हायला पाहिजे होते ते झाले नसल्यामुळे कुठेतरी हा पूल किंवा हा रस्ता त्या पाण्याचा शिकार झाला आणि त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये या पुलाने आणि या रस्त्याने आपला दम तोडलेला आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. पाऊस आणि पावसाने घातलेले थैमान हे सर्व pusadकरांना माहीतच आहे. यामध्ये अतोनात नुकसान झाले ही सर्वश्रुत आहे आणि तेवढेच सत्य आहे. परंतु यामध्ये आपण नेहमी जे सांगतो की जे प्रशासकीय व्यवस्थेमधले अधिकारी कर्मचारी जर यांनी वेळीच योग्य प्रतीचे शासकीय नियमावली राखून जर कार्य केले असते, काम केले असते तर जे pusadची सद्यस्थितीमधली स्थिती आहे ती तशी राहिली नसती. कुठेतरी शासन प्रशासन व्यवस्थेमधले अधिकारी कर्मचारी पदाधिकारी या घटनेस जबाबदार आहे, हे तेवढेच सत्य आहे. थोडं समोर येऊन जा. हा जो रोड आहे pusad महावीरनगर चिलवाडी आणि पोखरी हे समोर आता कोंढईला रस्ता झालेला आहे. हा रस्ता तुम्ही अक्षरशः बघू शकता. हा नवीन रस्ता आहे काही दिवसा पहिले बांधलेला, परंतु त्याच्याही खाली हा जुना रस्ता आहे. शासकीय नियम काय म्हणतो, जेव्हा रस्ते बांधकाम करायचे असते तेव्हा जुना रोड फोडून तो एकजीव करून नंतरच नवीन रोड बांधायचा, तेव्हाच तो रोड दीर्घकाळ टिकतो. परंतु इथेच आपल्याला स्पष्टपणे दिसून येते की नवीन रोडला कोणताही हात धक्काबुक्की न लावता त्यावरच माती अतरली, त्यावरच गिट्टी अतरली आणि त्यावरच डांबराचं लेअर अतरलं. असो, चला हे तर आहेच, परंतु समोर जेव्हा आपण बघतो आता आणखी थोडं समोर येऊन जा. याच ठिकाणी सुमारे 10 ते 11 महिन्यापूर्वी एका पुलाचे बांधकाम करण्यात आले. आता हा जुना पूल होता मधामधला, हाही याचे रो बघून घ्या, जे खांब आहे तेही बघून घ्या, एका साईडने हे आणि दुसऱ्या साईडने ते. परंतु महत्वाचं म्हणजे शासन नेहमी विकास काम आणि विकास कामासाठी भरीव असा निधी देतो आणि याही ठिकाणी तो निधी आलेला आहे. आणि त्याच माध्यमातून इथे सुद्धा जे पूल आहे, पूल बांधकाम करण्यात आले होते. परंतु जे करणारा कंत्राटदार आहे किंवा जे ठेकेदार आहे त्यांच्या हाताखालचे मजूर आहे, शासकीय नियमावली पूर्णपणे धाब्यावर ठेवून काम करावयाचे असल्यामुळे मुळात जे गाव खेडे या ठिकाणी कोणताही व्यक्ती बघत नसल्यामुळे आपण काहीही करू शकतो आणि आपण काहीही केलं तरी कोणीही काहीही आपलं वाकडं करू शकत नाही या भावनेतून अशा प्रकारचे काम उद्यास येतात. आणि जेव्हा दिनांक 1 सप्टेंबर 2024 सारखा पाऊस आपल्या pusad शहरात पडतो, त्याच माध्यमातून अशा प्रकारचे जे निकृष्ट दर्जाचे काम आहे, अक्षरशः पूर्ण पूल, नवीन बांधलेला पूल हा वाहून गेला. अशा प्रकारची जे घटना आहे उघडकीस येतात. आता याच ठिकाणचे रहिवासी असलेले आणि रोज याच रस्त्याने ये जा करणारे आता काका आहेत, त्यांना सुद्धा या रस्त्याबाबत आपण विचारू, काही प्रश्न करू. दादा, तुमचं नाव सांगा पहिले पूर्ण.
दादाराव विठ्ठल ढोकणे.
तुम्ही राहणार नवीन pusad.
नवीन pusad. हो.
इकडे तुम्ही शेतात वगैरे आहे का तुमचं?
शेतात होतात.
शेतात. तुम्ही या रस्त्याचा वापर दैनंदिन जीवनामध्ये करता, बरोबर आहे?
हो.
हे जे पूल पडायची घटना आहे दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी घडली, परंतु जेव्हा आम्ही आता बघितलं तुम्ही अक्षरशः त्या वरच्या पुलावरून पूर्ण या मातीमधून हा रस्ता पार करून समोर आले. एवढी दयनीय स्थिती तुमच्यावर येण्याचं जे कारण आहे ते सर्वांनाच माहीत आहे, पण हा जो अनुभव आहे तो तुमच्या शब्दात सांगा, कशा प्रकारे एवढा डेंजर रस्ता जीवावर खेळून तुम्हाला रस्ता पार करावा लागतो?
हो. बांधकाम जर क्लिअर झालं असतं कंप्लीट तर हे असा टाईम आलाच नसता ना आपल्यावर.
हम्म हम्म हम्म
हे जर कच्चं बांधकाम, हे खालचा रोड तसाच ठेवला, हे इकडचं बांधकाम खालचं हे तसंच आहे, त्याच्यामुळं ते फुटल्या गेला ना.
हम्म हम्म समोर बघा. हा.
ते पक्कं जर असतं ते फुटायचं कारणच नव्हतं.
म्हणजे कुठेतरी चुकीचं काम झालेलं आहे.
हां, हो ना.
बरं, हा जो रस्ता आहे कधीपासून बनवणं चालू झालं होतं? आम्हाला जवळपास 10 ते 11 महिन्या पहिले रस्त्याचं बांधकाम झालं असं माहिती मिळाली होती. तुम्ही कधीपासून बघताय?
नाही नाही, एक वर्ष झालं.
एक वर्ष म्हणजे जवळपास अप्रॉक्सिमेटली जवळपास 11-12 महिने जवळपास.
हो हो, एक वर्ष होऊन गेलं. हो
आणि याच रस्त्यातून तुम्हाला रोज जीवघेणा प्रवासही करावा लागत आहे.
हो ना. आम्हाला म्हणजे आमची मुलं रात्री 9-10 वाजता येतात. रात्री मोठा लहाना मुलगा तिथं अडकला होता, एकट्याला गाडीच निघाना झाली. त्याला म्हणलं येऊ नको बाबा, म्हणलं तू मला फोन करत जा, मी शेतातून येत जातो म्हणलं.
म्हणजे एवढा भयावह अनुभव हा जे सामान्य व्यक्ती आहे त्यांना, शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. परंतु जेव्हा आपण या मागचं मूळ कारण बघतो, ज्याप्रमाणे म्हटलं दादांनीही त्यांचा अनुभव सांगितला, जर काम योग्य पद्धतीत झालं असतं, शासकीय नियमावली राखून काम जर झालं असतं, 100% हा जो पूल वाहून गेलेला आहे तो मुळात गेला नसता. चला इथूनच मी तुमचं थोडक्यात क्लिअरिफिकेशन करतो. थोडं समोर येऊन जा. आता इथंच बघा तुम्ही जे जुनं बांधकाम होतं त्याची तुम्ही जे स्लॅबची जाडी आहे ते बघा आणि त्याच्याच बाजूला जे नवीन स्लॅब बनत आहे किंवा जे नवीन खांब टाकलेले आहे, कॉलम टाकलेले आहे, त्याची जाडी बघा. इथूनच तुम्हाला समजून येईल शासकीय नियम राखून काम केले जात आहे की शासनाची नियमावली धाब्यावर ठेवून काम केले जात आहे. यातूनच स्पष्ट आणि क्लिअर होते. मुळात ज्याही विभागामार्फत हे काम सुरू आहे त्या विभागामधले अधिकारी, पदाधिकारी, अभियंता, उपअभियंता, इन्चार्ज इंजिनियर, बघणारा व्यक्ती, कंत्राटदार हे सर्व टक्केवारी घेतात. सर्व पुसदकरांना माहीत आहे. आता कोणाची किती टक्केवारी ठरलेली आहे याचाही चार्ट आपल्याजवळ आहे. स्पेशल व्हिडिओ त्याच्यावरही बनवणार आहे. परंतु या ठिकाणी या रस्त्यामुळे, या तुटलेल्या पुलामुळे जो संपर्क तुटलेला आहे यावरून क्वचितच व्यक्ती ये जा करू शकतात. प्रत्येक व्यक्ती काकासारखे नसतात. त्यामुळे या नुकसानीस, या घटनेस जर आपण बारकाईने बघितलं, तपास केला, अभ्यासलं तर या मुळाशी शासकीय प्रशासकीय सेवेतले जे अधिकारी कर्मचारी आहेत तेच दिसून येतात. कोणाचेही वर्चस्व त्यांच्यावर नसल्यामुळे अहम ब्रह्मास्मी अशा प्रकारची त्यांची भूमिका ते नेहमी मांडण्याचा प्रयत्न करतात. आता बघू हा जो पूल तुटलेला आहे याची नुकसान भरपाई पुन्हा एखादा नवीन टेंडर काढून शासनाकडून भरीव निधी आणून काम केले जाते की नियमाप्रमाणे ज्या कंत्राटदाराने काम घेतलेले आहे त्याच्याच मार्फत करवून घेतले जाते. अशाच प्रकारच्या बातम्याकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.